सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची बिले थकीत, कंत्राटदार आर्थिक अडचणीत, काम बंद आंदोलनाचा दिला इशारा. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कंत्राटदारांना कोट्यावधी रुपयांची बिले न दिल्याने कंत्राटदार आर्थिक अडचणीत सापडले आहेत. गेल्या 10 महिन्यांपासून कंत्राटदारांना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून एकही रुपया न दिल्याने शेतकऱ्यांप्रमाणे आमच्यावर देखील आत्महत्या करायची वेळ आली आहे, असे कंत्राटदारांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. जर कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरनी आत्महत्या केली तर त्याला राज्य सरकार व राज्य सरकारमधील मंत्री जबाबदार असतील, असा इशारा कंत्राटदारांनी दिला आहे. त्याचप्रमाणे 50% रक्कम राज्य सरकारने कंत्राटदारांना अदा करावी, असे देखील कंत्राटदारांनी म्हटले आहे. कर्जत तालुक्यात जवळपास 150 कोटींपेक्षा निधी रखडला आहे. ही कामे करण्यासाठी कंत्राटदाराने सावकारी कर्ज तसेच बँकेच्या माध्यमातून कर्ज काढलेली आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारे त्यांना निधी न दिल्याने त्यांच्यावर कर्जबाजारीपणाची वेळ आली आहे. तसेच हप्ते भरायला सुद्धा बँकेचे या कंत्राटदारांकडे पैसे नसल्याचे कंत्राटदारांच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे.
मी कर्जत तालुक्यामधून आम्ही सर्व ठेकेदार बांधव इथे आलेलो आहोत. मी कर्जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा अध्यक्ष राहुल प्रल्हाद डाळिंबकर. आम्ही यासाठी इथे आलेलो आहोत की कर्जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने राज्य सरकारकडे आमच्या डिव्हिजनची सुमारे 400 कोटीची बिलं आउटस्टँडिंग, कर्जत पनवेल डिव्हिजनची 400 कोटीची बिलं आउटस्टँडिंग आहेत. गेल्या 8 ते 10 महिन्यापासून आम्हाला कुठलाही निधी उपलब्ध झालेला नाही आणि जो निधी आज आम्ही 8 दिवसापूर्वी आंदोलन छेडलं होतं, आंदोलन छेडल्यानंतर 8 दिवसानंतर राज्य सरकारने 9% निधी आम्हाला दिलेला आहे, फक्त 9%. आता तुम्ही विचार करा की 400 कोटीची बिलं जर आमच्या इथे असतील, त्याच्यातून 9% मिळाले तर आम्हाला किती पैसे मिळणार आहेत ठेकेदारांना? आणि ही स्थिती गेल्या 8 ते 10 महिन्यापासून अशीच आहे. म्हणून आमची विनंती आहे राज्य सरकारला की सरकार आमच्यावरती जे दोषारोप करते की सरकार आम्हाला म्हणते की ठेकेदार चोर आहेत, ठेकेदार चोर आहेत, तर इथं जी बिलं रेकॉर्ड केली जातात, एका मंत्र्यांनी परवाच्या दिवशी टीव्हीवरती स्टेटमेंट केलं तर नाव घेणं योग्य वाटत नाही, कारण मी त्या याचा नाही आहे, तेवढी कॅपेबिलिटी माझी नाही आहे त्यांची नाव घेण्याची. परंतु आम्ही राज्य सरकारला आम्ही पोचतो, राज्य सरकारवरती अख्ख्या राज्यावरती जवळजवळ 1 लाख कोटीची बिल आउटस्टँडिंग ठेकेदारांची आहेत, 1 लाख कोटीची. आम्ही राज्य सरकारला 1 लाख कोटी खर्च करतो, राज्य सरकार आम्हाला कशा पद्धतीने ट्रीट करतं आणि कसं काय चोर बोलतं? तर राज्य सरकारने आमचे पैसे द्यावेत. आश्वासन आता सन्माननीय AC महोदय गायकवाड मॅडम यांना भेटलो आम्ही, त्यांना सांगितलं आमची परिस्थिती. येणाऱ्या 15 मार्च, येणाऱ्या मार्चला आत्ता जो 9% निधी आलेला आहे, येणाऱ्या पुढचा जो निधी आहे तो साधारणतः 25 ते 30% रेंजमध्ये जर आला नाही तर कर्जत तालुका कॉन्ट्रॅक्टर आणि महाराष्ट्र आमची जी असोसिएशन आहे, आमचे मिलिंद वानखेडे साहेब, प्रकाशजी पारलेजा साहेब यांच्या समावेत बसून एक योग्य निर्णय आम्ही येणाऱ्या मार्चला घेऊ. जर 25% निधी उपलब्ध झाला नाही तर कर्जत तालुक्याच्या वतीने बेमुदत उपोषण याच कार्यालयामध्ये मॅडमच्या समोर करण्यात येईल.
महाराष्ट्र में अभी पिछले सालों से कई किसानों ने आत्महत्या की है अभी पिछले 10 महीने से कॉन्ट्रैक्टर लोगों को एक रुपया का भी बिल नहीं मिला. तो जैसे किसान आत्महत्या कर रहे हैं, वैसे ही नौबत अभी ठेकेदारों पे आ रही है. तो कल से अगर किसी ठेकेदार की आत्महत्या होती है तो उसके लिए पूरा राज्य सरकार, राज्य शासन के जो मंत्री महोदय, वो उसके लिए जिम्मेदार रहेंगे. दूसरी बात जो है, जीएसटी का जो पैसा वो इन्होंने यूज़ किया है, उसके बारे में भी उन्होंने कुछ डिसीजन लेना चाहिए. हमारा पैसा वो वापर है, उस पर आप यूज़ कर रहे हैं, ये सब आपने करना चाहिए. और जैसे हमारे अध्यक्ष बोले, 50% अगर हमको पैसा नहीं मिलता है तो हम उग्र आंदोलन करेंगे और किसी का आत्महत्या न हो, इसकी जिम्मेदारी पूरा राज्य शासन लेना चाहिए.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.